So hello guys, welcome back to my channel with another new vlog. तर इथे आहे बघा, केस वगैरे सेट करतोय आणि आम्ही चाललोय खाली काहीतरी खायला आणायला, कारण आम्हाला लागली भूक खूप जास्त. So let's go.
Back to home.
अरे, सो आता आम्ही आलोय काकीकडे. ॲक्च्युली ते जेवण बनतंय मस्त आणि हा मध्ये मध्ये करतोय. आणि हे बघा इकडे काय बनवलंय मम्मा याच्यात. ओ my God, भात आहे इथे आणि ते भाकऱ्या मम्मी भाजते. काकी तुम्ही काय करताय? मसाला मसाला वाटताय. हे बघा, ही बाकीची पब्लिक बघा इथे बसली आहे. समीर अंकल, हे बघा हा प्रिया ताई अभ्यास करतोय वरतून, वा. आणि ते chicken and all everything is there. आणि सगळे बाहेर ते बोलत बसले.
आणि ते ते पण एक
आम्ही आता एन्जॉय करतोय,
एक कोणतं तरी
भाई तिकडे
एन्जॉय.
बेंगॉली गाणं.
वरती थांब, मीच बसतो यार, जागा तरी अडेल इकडची.
हे बघा. अरे कुठं वर जातो आता?
अरे इथे बसायचं आहे.
अच्छा गादीवर बसतोयस, जा.
येस.
इथे प्रियाताई आणि हे बघा हा डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी
राजे आलेले आहे. बसा.
मला पण हाफ पॅन्ट घालायची यार.
चटणी चटणी आहे आमच्याकडे, इडली सांबार नाही.
चटणी आहे
एक नाही झालं.
मस्त. मी तर खातीये कांदा भजी आणि पाव, आणि बाकी
भाई हवा कुठे गेली आज?
अरे थांब, टाकू तर दे.
सगळे खातायत समोसा पाव.
काय हवा पण येत नाही बघ.
आणि हे बघा इथे या दोघी.
आज एवढी नाही तर क- कधीतरी किती.
काय झालं सांग? काय काय बनवताय ते लोक? चिकनचं ओलं, चिकनचं सुक्क.
इडली सांबार.
हा, मला वेळ द्या आणि तुमच्याकडे वेळ आहे.
काम करा.
विचार काय
तर इथे सगळे बसलेले आहेत, मस्त मीटिंग चालू आहे घरी.
सगळे कार्यकर्ते
भावकीचे कार्यकर्ते ना?
आमचे अंकल अध्यक्ष आहेत भावकीचे.
येस, आमचे उदय अंकल अध्यक्ष आहेत भावकीचे, मुंबईची मुंबई मुंबईचे.
बौद्ध समाजसेवा संघ कुत्रे इकडे उपाध्यक्ष, कार्याध्यक्ष, एक कार्याध्यक्ष आहे आणि उपाध्यक्ष आहेत आणि आमचे ज्येष्ठ सल्लागार इकडे चिटणीस जयेश कदम आणि चिटणीस समीर कदम आणि कोषाध्यक्ष अजय कदम आणि समीर कदम सल्लागार,
ओके ओके. हा ओके. काम करा ना अंकल जरा. आणि अंकल हे बघा
चिटणीस
चिटणीस, मुंबईची भावकी,
मुंबई संघटना.
मुंबई संघटना. मी आलेले आहेत अंकल इकडे, निवास अंकल.
चिटणीस आले.
आणि ते बनतंय जेवण. मम्मा हे काय आहे? काय मा हे काय आहे? या टोपात ओके, चिकनचं ओलं आणि हे चिकनचं सुकं बनतंय इथे.
ओलं.
आणि ते बघा फुल घामा घामा. हाय तर बोल. Yes, hi hello, hi hello काकी. आणि हे बघा, हे काम तर काय करत नाहीत पण झोपलेत. आणि हा बघा, माझ्या एक्झाम झाल्यात पण स्वतःची एक्झाम येऊ द्या म्हणून मला काम करायला लावतोय.
ते टेबलवर माझे एअरपॉड्स असतील ते आण ना.
ओके वेट. आणि हे बघा <laughs> काम नाही.
ही झोपली. रिया कदमने इथे झोपू नये.
रिया कदम, रिया कदम इथे झोपली आहे, तिला उठवण्याचे कष्ट घ्यावे.
ए डोसा इडली इडली सांबार चटणी चटणी.
डोसा, इडली, सांबार, चटणी चटणी.
मी गाते, मला माहिती लिरिक्स.
यश यश
तू लिरिक्स.
हम्म.
इकडे बघ, ह्याची एक्झाम आहे पण हा अभ्यास कमी आणि ह्याचा फोन जास्त चालू आहे.
आयुष्यात घेऊ नका याद आणून देऊ नानी, भीमाची औलाद आहे बेटा, लात
आणि या दोघी फुल फालतू टाइमपास आहेत
शी रे, घाण व्हिडिओ आला, परत काढ, परत काढ.
मारताच काढतो पाणी, कर्णात कोणी शिरला त्याला कायदेशीर.
एक नंबरच्या.
कुठे जाणार आहेस?
कॉलेज.
टोंग टी तारारारा.
अरे असं उभा ठेवून बघ ना.
हम तो ठहरे,
अरे
नाही होत सवय.
तुम तो ठहरे.
याद निभाओगे, सॉरी, तुम तो ठहरे परदेसी, साथ क्या निभाओ.
साथ क्या निभाओगे परदेसी, साथ क्या निभाओ.
तन्हाई जी लेंगे हम जब है तन्हा मरना, जा बेवफा जा, उस बेवफा की जख्मों पर मरहम लगाने हम गए,
शबाब पे मैं जरा सी शराब
मरहम का पता नहीं मगर मरहम गए.
याचं काय खरं नाही.
फेंकूंगा और किसी हसी की तरफ ये गुलाब फेंकूंगा.
वो पर मरहम लगाने,
वा वा.
बेवफा की जख्मों पर मरहम लगाने हम गए, मरहम की कसम मरहम ना मिला, मरहम की जगह मरहम.
पर्दा है, पर्दा है, पर्दा है, पर्दा है, पर्दा है, पर्दा, पर्दा है, पर्दा, पर्दे के पीछे
पर्दा पर्दा
जा बेवफा जा, मुझे प्यार नहीं करना, तन्हाई जी लेंगे हम जब है तन्हा मरना.
पर्दा नशी है, पर्दा नशी तो बेपर्दा न कर बेपर्दा, पर्दा नशी तो पर्दा न कर दूं तो अकबर मेरा नाम नहीं है.
पर्दा है पर्दा, पर्दा के नीचे यश का.
पर्दा है पर्दा,
यश है पीछे
ना जा छोड़ ये दिल अभी भरा नहीं,
छोड़ कर अभी ना जाओ छोड़ कर
को देख
ये दिल
अभी
ये
भरा
में
रहते हो रहते हो तुम दिल की धड़कन में रहते हो
अरे ते बघ, हे प्रिया ते तिकडे फोकस कर ना त्या गॅलरी मध्ये.
भाई में आ जाओ, सपनों में खो जाओ, अपना है एक सपना, एक हो अपना.
ते बघ, ते बघ, ते बघ. झूम मार, झूम मार, झूम मार, झूम मार. एक सपना, एक ओ अपना, बाहों में आ जाओ, सपनों में खो जाओ. चुप. <laughs> सो गाईज, आम्ही लावलाय सूरज दादाला फोन.
आम्ही लावलाय सूरज दादाला फोन, पण तो आम्हाला दिसत नाहीये.
हे बघा. येस, ब्लर दिसतोय.
जो
गप ना.
अरे ये दिल
एक त्याचा आवाज नाही तर गप ना.
हम नहीं तोड़ेंगे तोड़ेंगे
हम नहीं तोड़ेंगे
हे कोणतं गाणं आहे?
मगर तेरा साथ ना छोड़ेंगे.
तेरा साथ ना छोड़ेंगे.
अरे ये
अरे तेरी जीत
मेरी जीत तेरी यार, सुन ले मेरे यार,
बेखबर तू मगर हो.
मेरा घर. ए, तू मधीच हे करतो हा. ए दाखव ना, तो दिसतोय.
सूरज दादाला व्हिडिओ कॉल केलाय.
ला ला
ला ला ला, अरे ये तो
ए सूरज आता हाय बोल.
जान पे भी खेलेंगे
खेलेंगे तेरे संग रोएंगे सबसे.
काहीतरी बोलतोय
दुश्मनी.
अरे तो बोलतोय ना, ऐका ना आता, गप बसा.
तो.
काय ऐकायला नाही येत आहे.
ए दिसतोय तो थोडा थोडा.
गरीब गरीब लोकांचा.
मला दात दिस मला दात दिसले.
बोलतोय गरीब लोकांचा ऑर्केस्ट्रा. फोनच कट केला. एवढं एवढं इरिटेट केलं की त्याने फोन कट केला.
ए प्रथमेश दादाला करा. ए प्रथमेश दादाला, प्रथमेश दादाला, ए प्रथमेश दादाला करा.
हे तू माहित आहे कुठे काय
छम छम करता है ये नशीला बदन.
शीला का दन दन.
बदन बदन लवकर पाठवा तिघांना पण.
ए दाखव ना त्याला. तर गाईज, आम्ही प्रथमेश दादाला व्हिडिओ कॉल केलाय. हाय बोल ना, हाय.
कोणतं गाणं आहे?
मेरा भाई तू,
मेरी जान है,
मेरा भाई तू.
मेरी शान है, मेरा भाई तू, मेरा भाई तू.
गाणी चालले.
म्हणताय जेवण.
त्या ह्याच्यातले पहा.
मी सगळे बसलेत मस्त.
फक्त अजून तरी हेच फक्त वाढलेलं आहे सध्या.
कोशिंबीर दिली आहे सध्या, आता सगळं हळूहळू देत आहेत.
याच्यावरच भागवायचं चला सुरू करा. सुरू करा.
<laughs> आणि हे बघा ही
हे बघा काय टोपात घेऊन आलेले आहे.
काय आणलंयस? चिकनचा सुक्का आणलाय, चिकन सुक्का.
हा,
कॅमेरा पकडा रे.
दोन मिनिटं उभा रहा स्तब्ध.
आजूबाजूला ये बस पटकन.
चष्मा घाल, चष्मा घाल.
उमेश जेवत नाही माहिती आहे तुझ्यामुळे वास मारला वास.
हा चष्मा घाल, व्हिडिओ काढते ती.
हे उमेश कुठे गेला? बस त्याला.
पप्पा आले ना.
काय भात भाकरी
साधारण विहाराचं काम कुठपर्यंत कितीपर्यंत पूर्ण होईल सगळं?
कसं झालं जेवण?
एक एक मिनिट हा.
सुंदर.
एकदम मस्त झालेला.
पोटभर जेवा.
पोटभर जेवतो आम्ही.
कसं झालंय अंकल जेवण?
मीठ घे जरा.
एकदम छान, मस्त,
छान, अप्रतिम.
एकदम छान.
एकदम छान.
ए छान बोलू, लय भारी बोल. अप्रतिम.
काय बोललात?
अप्रतिम.
आम्ही आमचा
लय भारी,
कसं झालंय?
आम्ही आमचा हॉटेल खोलणार आहे.
लय भारी, लय भारी.
लय भारी.
झाक बोल झाक.
तुला होता विचार.
ह्या नको इथे.
आदत झाली.
बापरे.
दोन वर्ष नाही म्हणून.
तर आम्ही बसलोय आता जेवायला मस्त. अंकल माझ्या बाजूला बसले तिकडे जेवायला
भरपूर जेवा.
आणि काकी बोलते भरपूर जेवा. आणि बघ इथे मम्मी बसली आहे, पप्पा तिकडे जेवायला बसलेत बाहेर. <laughs> इथे पूर्व आहे. कसं आहे?
छान.
कसं आहे प्रियाताई?
हे बसा यश.
टेस्टी, यम्मी. कसं आहे अंकल?
मस्त.
सो आणि हे दोघं बघा इकडे. आणि इथे राईस आहे, चिकनचा सुक्का, तिकडे कालवण आहे, इथे ह्याच्यात भाकरे आहेत, इथे भात, कोशिंबीर आणि लिंबू. आता मी जेवतो आणि जेवण झाल्यावर तुम्हाला भेटतो. बाय. तर मस्त इथे बघा यम्मी चिकन आणि त्याच्यासोबत हे
ते ते भाकरीचं
एवढ्यात तर मीच बसतोय.
यश भाकर दे भाकर.
सुक्क भारी लागतंय.
यश भाकर दे.
ताट कुठे? काय भात?
कोशिंबीर पण छान आहे.
भाकर.
अरे भाकरी त्याच्या आतमध्ये आहे, मला पण
हे बघ याच्यात आहे.
फॅन्टॅस्टिक जेवण झालंय
हम्म, मस्त.
है ना अंकल?
येस.
दे इकडे माझ्याकडे फोन दे, हे करतो ते व्हिडिओ कॉल.
सुक्क जास्त टेस्टी झालंय.
हे बस. ओके, ऑन केलेलं आहे आणि सगळेजण अं, मस्तपैकी जेवण जेवत आहेत आणि हे जेवण असं सुंदर झालं आहे.
आणि हे लोक सगळे एन्जॉय करतायत कारण हे उद्या अंकल ब्लॉग करत होते म्हणून.
हा.
आता त्यांना शिकतायत ते हळूहळू ब्लॉगिंग करायचं. आणि ते काकी जेवायला बसली आहे.
हे दाखव ना, दाखव. हे दाखव.
आणि हे बघा, हे बघा,
काय घास.
हे बघा, फुल जेवण वाढतायत आम्हाला सगळ्यांना ते घासून घासून, कढई घासून घासून.
घासून घासून.
मसाला आहे.
आधी आम्ही यांना वाढलंय, आता हे आम्हाला वाढतायत.
कोणाला पाहिजे कढई?
कोणाला पाहिजे?
प्रिया, तुला भाकरी?
समीर भाऊ.
मसाला.
मला.
टाकायला पाहिजे.
काका आहे काय इकडे पण द्या.
साहिल, कसं झालंय जेवण? यश,
मस्त झालं.
बनू, रिया,
Awesome.
Uncle, Sameer अंकल कसं झालंय?
चिकनचं सुद्धा टेस्टी झालं.
मस्त.
बिजू अक्की, मम्मी.
मीच बनवले. बोला ना, मीच बनवले.
उदय भाऊनी आजचा स्वयंपाक उदय भाऊ.
आत्ताच आमचं जेवण झालंय जस्ट. आणि हे बघा अंकल जेवलोय मस्त, पोट भरून जेवलोय. ही पण हे बघा इथे बसली आहे. बसा अंकल,
आता बिलकुल ताकद नाही आता.
खूप जेवलोय, असं वाटतंय की झोपावं असं.
मस्त टेकून बसा आरामात. हा यार सिरियसली असं वाटतंय झोपून घ्या. आणि यांच्या इथून व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. हे बघा व्ह्यू तर तसं काय नाहीये, इथून खालून यांचं गेट वगैरे दिसतो बस. हु हु हु. आणि तिकडे ना अ, शिव मंदिर दिसतंय कामोठ्याचं, ते बघा कामोठ्याचं शिव मंदिर दिसतं. तुम्ही बनी दत्तू आणि <laughs> बने दत्तू आणि तो ए मला दे.
बने बने बने.
हा दत्तू आहे, हा बने आहे, बनी शिवाली आहे.
आणि ही शिवाली आहे. हा ए असा का दिसतोय?
दिवाळी आवली.
मी शिवाली आवली.
मी शिवाली आवली कोली, मी भिवाली आवली कोली,
मी लावली लावली बोलली.
<laughs> मी पावली लावली कोली. अरे दनादन आपटतोय बघ ना सर. आणि हा बघा
साईले खाली कचरा टाकायला शूज घालून चाललाय. यश, यश, ए यश, हा कचरा टाकायला पण शूज घालून चाललाय.
हम्म बोल.
ए कचरा टाकायसाठी शूज बीज घालून चाललाय.
बाहेर आहे ना, चप्पल आहेच नाही तिथे.
ह्याचा उद्या पेपर आहे, पण ह्याला जरा पण शरम लाज नाहीये. वरतून बोलतोय माझा उद्या पेपर आहे काय करू. बघा ना अंकल, उद्या पेपर आहे, इथं टाइमपास करतोय आमच्या सोबत.
अरे प्रोजेक्ट बनवतोय कॅनवा, मेन्यू बनवायचा आहे.
गप तू. आणि हिचं तर वेगळंच आहे.
हे प्यायचं नाही.
बाजूचे उठशील ना मग
गप ना.
अंकल मग सांगितलं प्यायचं.
ए अरे एक एक घोट घ्या ना, एक एक घोट, एक एक घोट, दो घोट, दो घोट, दो घोट.
सोडा.
पाय काढ.
अंकल दोन घोट तर पिऊ शकतो.
दो घूट जिंदगी के.
शुगर असतं शुगर. एक वेळ दारू परवडली बोलतायत.
शुगर पंच.
स्वतःला एनर्जी.
नाव काय?
पहिल्यांदा काम करते चाय द्यायचं, काय माहिती कोणी चाय बनवली आहे. तर सर्वजण आता निघाले घरी जायला. हे बघा,
गावाला.
हे बघा, हे तिघ गांधीजी के तीन बंदर, गांधीजी के तीन बंदर.
चला निघूया.
थांबा, संध्याकाळचं जेवण.
नाही, thank you हा. एवढी सगळी व्यवस्था केली आमची ना.
युट्यूबला व्हिडिओ बघा.
थांबा, संध्याकाळी सोय करतो. जरा आपण पनवेलला जाऊ.
नाही नाही, आप नाही जात.
मला ना जरा मेडिसिन घ्यायचं. खालून मागवतो.
चला काकी, निघतो आम्ही आता. तुमचं धन्यवाद बोलणं मग तुम्हाला वाईट वाटेल, पण शेवटी धन्यवाद मानायला पाहिजे.
माझं गिफ्ट तुमच्याकडे आहे, समजलं? गावी मला गिफ्ट भेटलं पाहिजे. नाही भेटलं तर मग तुम्ही बघा, मी बोलणार नाही तुमच्यासोबत.
टेम्पो करा, गावी जातो.
अरे कुठे गेले ते? आता आम्ही चाललोय घरी आमच्या. आणि टाइम किती झालाय मी सांगते. बारा वाजून चार मिनिटं झालेत आणि आता मी घरी चाललोय. अंकल काकी आम्हाला सोडायलाच आलेत खाली. हे बघा, हे बघा, हे अंकल.
यांना ओळखता का तुम्ही?
यांना ओळखता का तुम्ही? कमेंट करून सांगा.
हा, कमेंट करून सांगा. आणि उद्या त्यांना पाहिजे तर तुम्ही कधी भेटू शकता, ते कधी अवेलेबल असतात.
हे बोलतात ते कधी अवेलेबल असतात.
आपली काय समस्या असेल तर ती समस्या मांडू शकता.
हा
बिल्डिंगचं आलंय.
हे सोडलं त्यांनी ते.
तुम्हाला व्लॉग कसा वाटला असेल ते कमेंट करून सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुष्प इंदू बिल्डिंग.
बाय.